मी खाल्लं, मी खाल्ले खाल्ले तर ठीक आहे.
धरा घे, धरा धरा.
तिथं पडलेलं कवर दिसते का?
बरं असं धरा धरा.
अरे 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 नाही.
आता ना मला डबल होते ते.
कसं झालंय दादा, काय झालंय? आणि पैसे अजिबात नाही, पैसे कसं द्यायचं बाबा पैसे?
Guys, good morning, welcome to my new vlog.
संध्याकाळी चालते.
हे नायलॉनचं आहे टोप,
ते असं पावसामुळे पण
हे बसल्यात खायला.
हा.
दिलं नसेल खायला काय.
चला, आज भरपूर काही पेशंट चाललेला आहे, खूपच पेशंट. कशासाठी ते उद्या कळेल कशासाठी.
मला वाटलं त्यांच्या पोळण तालुका म्हणलं म्हणून.
चला, चहा झाला का गरम? चहा कुठं आहे चहा?
झाला घे गरम.
चहा ओके, ठीक आहे, चहा पिऊया, फ्रेश होऊया.
काय बघा, हे भरले बघा.
मस्तपैकी इथं तळण चालू आहे. त्यांच्या तोंडाला आत्ताच पाणी सुटलेलं आहे.
ती कर घे.
बघा हो, गिळा लागलेले आहेत.
तीळ तीळ निघते ना, नको ना टाकायला.
अगं बापरे, तीळ बिळ काय टाकू नको, शायनिंग नुसती तिळाची आणि तिळाचं
ते ह्याच्यात दबलं पाहिजे हो, तिळ वर पाहिजे चांगला.
मग आता लाटून दबून
काय पप्पांचं असते ना, दबलं पाहिजे म्हणून त्या. चला चहा पितो.
झाले ना, उरकले, दूध नाही उरका, कपडे घाला पळा.
ओके चला ठीक आहे. एवढं त्यात वरडायचं दंगा नुसता चालू आहे सकाळ सकाळी.
काय म्हणजे काय, बाबा म्हणते त्यात बसतंय वे.
पिशवीत वे बसलं का?
हा बसलं का बस.
ठीक आहे, हे करा.
ते टाका की आता दमाना ये बघ की तर आता कशाला म्हणते, आता मला येड्यात काढतात.
काहीच रिॲक्शन नाहीत की बाप्पांच्या यावर, नाही ना? काम कसलं आहे का दुसऱ्यांना मापात काढणं हे पप्पांचं काम आहे. काय बोलणार नाही दादा. चला चाललोय मी, बाय बाय. काय खूप दिवसांनी ही पोझिशन बघायला मिळाली आम्हाला. चांगली पोझिशन आहे, मस्त पोझिशन. जेव्हा हे नित्रास असतो तेव्हा अशी पोझिशन असते. चारी पायी वर शमिया शमिया. चला मम्मीचं काय चाललं बघूया, पप्पांचं मम्मीचं. हे आत्ता शावरून आलेले आहेत, त्यांचे स्वयंपाक तर झालेला आहे आणि चेहऱ्यावर बघू शकतो त्यांचे रिॲक्शन. चला डबा झाला का?
डबा कवा झालाय तुमचंच होईना.
ओके चला जाऊ, आल्यावर भेटू डायरेक्ट आता.
काय म्हणतोस काय?
होय काय करायचं, अरे नाही हो, काय करायचं, आज आहे उद्या सुट्टी आहे.
उद्या मला लग्नाला जायचं आहे. आता काढून आली बाई, तुळ भराय कुठं आहे का पाडण्या?
तिकडं टाकीचं बघा.
करे
अरे अरे अरे,
अरे
सतत हे मला बघ, कडक आहे का ते?
मी घेते, मी माझी
मुरकुंड पडल्या दोघा हे
म्हणजे यांचा खपवाय चाललाय, धंदा चाललाय यांचा खपवायचा.
बघा.
दादा नाही घे.
नको मला,
खावाय दादा सरळ आहे.
मी खाल्लं एक.
कसलं रे हे?
के बाहर आईस्क्रीम आया है.
घ्या, खावा खावा सगळ्या सगळ्या.
नाही, मी खाल्लं, मी खाल्ले खाल्ले तर ठीक आहे.
धरा घे, धरा धरा.
तिथं पडलेलं कवर दिसते का?
बरं असू दे, धरा धरा.
रा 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 नाही.
आता ना मला डबल होते ते.
लगा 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 लगा.
कसं झालंय दादा? काय झालंय? आणि पैसे अजिबात नाही, पैसे कसं द्यायचं पप्पा? पप्पा पैसे
कुणामुळे झाले ते तर विचारा.
बरं झालं कसं आहे?
हसायला बघा तुम्हाला बघा, मुद्दाम असं करतात मम्मीला.
नाही हो.
नाही, हे काय, हे खाण्यातच अर्थ नाही असं आहे.
थांब. तरी चांगलं आहे, तुला कसं चांगलं राहिलं, आम्हाला असं कसं आलं?
हवा आता.
चापसून दिले हो वहिनीनं.
हा.
ए नाही हो.
You very chalak bro. हाँ, बहुत चालाक.
नाही हो पप्पा, मी तुम्हाला देईन का हो पप्पा चपचून?
तुमचं काय सांगता येत नाही.
का माहिती आहे का?
अरे कपडा कुठं आहे रे गळतोय खाली.
गळते म्हणजे ते पुसून साडीनं पुसून जावं ते.
कोण मम्मी? मम्मी लहान मुलगी असते सांगते.
अगं या कागदात गळलंय.
कागद फेका की बाहेर सरळ.
टाक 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 इकडे लांब गोळ गोळ करून टाक टाक.
हे
हे असं आहे यांचं काम. काम करायला इकडं कोण येणार नाही, मग खायला बचकायला तेवढे येणार ते दोघा.
हे मला अजिबात पटलेलं नाही, मला राग आलेला आहे.
हे बर्फ आहे सगळा ह्यो.
मग आम्ही काय करू त्याला?
ऍक्च्युली बर्फ आहे.
ते कुठले घेतेस कापड सगळं परत त्याला धुवायला कोण येत आहे मरे काम. ते कापड घ्या बनेलाचं, ते साईडला घे, हे बिंडो करायचं.
काय सगळं हात
का
अहो हे ठेवा, बनेल तर घ्या कसं आहे.
कुठं आहे?
आता झालं, हे राहू दे आता. हे घाण केलं तर कर.
ते काय
आईस्क्रीम म्हणून का नाही?
बर्फ आहे बघ.
हा.
बर्फ आहे का यार?
निम्या किमतीने देऊन टाकाय पाहिजे होतं. किती आहे अजून?
कोण देत बसत नाही तुम्हालाच घरातच घेऊन जायचंय. बरं वा, म्हणजे माझा लॉस करू रे.
अवघड आहे आता हे खपायचं.
कुठं नाही तर गॅस कुठं आहे?
हे असं आहे यांचं काम.
हा.
हाय की पप्पा, बॉक्स अर्धा आहे. तुम्हाला देऊ का मुळा?
चला जेऊया. आज स्पेशल दिसते, बघू शकता. हात काढावा जरा. वांग्याचं कालवण आहे,
मम्मी तुला
एक पोट दे.
शेपूची भाजी आहे, भाकरी आहे, गवारीची भाजी आहे आणि भजी पण आहे आणि वरण गडगडाट पण सुरू आहे. आज स्पेशल आहे भरपूरच, वहिनी आल्यामुळे, सून आल्या
तुला.
मला हे घेतलंय, एवढं घेतलं.
त्यामुळं. चला ब्लॉगला इथं संपूया. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तले बाय.